मांजरसुंब्याच्या घाटामध्ये अपघात, जखमींना जिल्हा रुग्णालयात करण्यात आले भरती. मांजरसुंबा कोळवाडी घाटाच्या पायथ्याशी 5 वाहने एकमेकांना धडकली. दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजल्याच्या दरम्यान मांजरसुंब्याकडून बीडकडे हरभरा घेऊन जाणारा कंटेनर कोळवाडी घाटात अचानक समोरील वाहनाने ब्रेक लावल्याने truck, Eicher, Ashok Leyland car, autorickshaw ही वाहने एकमेकाला धडकून विचित्र अपघात झाला. या अपघातात 4 ते 5 जण जखमी झाले. त्यांना उपचारासाठी बीड जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मालवाहतूक करणारा ट्रकमधील हरभरा पोते रस्त्यावर पडल्याने काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याच्या पाहावयास मिळाल्या. तर हरभऱ्यावर पडल्याने दुचाकीस्वार घसरून पडू लागले होते. या अपघाताची माहिती बीड ग्रामीण पोलिसांना मिळताच तात्काळ अपघातस्थळी जाऊन वाहतूक सुरळीत करण्याचे काम चालू झाले होते. जखमींना जिल्हा रुग्णालयातही भरती करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार चालू असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
गाडी चालू केल्या पडते ते खाली बस.
खाली बस. अरे और आदमी है क्या तेरे गाड़ी में?
दुसरा नाही ना कोणी.
इथले पेशंट कुठे गेले?